श्री स्वामी समर्थ. आठ दहा दिवस टिकणारे हे थेपल्यांची रेसिपी आज बघणार आहोत आणि संपेपर्यंत तसेच मऊसूत राहतात हे थेपले आणि अजिबातही खराबसुद्धा होत नाही. जर तुम्ही अशा ह्या थंडीच्या दिवसामध्ये एकदाच बनवून ठेवलेत किंवा मग ट्रिपला किंवा मग बाहेर कुठे फिरायला जात असाल प्रवासामध्ये तर हे थेपले बनवून नेले ते आरामात आठ दहा दिवस टिकून राहतात आणि मेन म्हणजे ते मऊसूत राहतात, अजिबातही कडक होत नाहीत. तर मग बघू शकता किती मस्त हा मऊसूत आणि वरून एकदम क्रिस्पी खुसखुशीत असा हा थेपला तयार झालेला आहे. मस्त आहे रेसिपी, साधी सोपी आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्या घरच्या साहित्यांमध्ये सुद्धा होणारी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण कोथिंबीरचा थेपला बनवणार आहोत. तुम्ही याआधी मेथीचा वगैरे थेपला खाल्लेला असाल पण कधी कोथिंबीरचा थेपला खाल्ला आहे का हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला आज आपण माझ्या पद्धतीने कोथिंबीरचा थेपला बनवूया. तर त्यासाठी मी मार्केटमधून कोथिंबीर आणलेली, त्याला स्वच्छ अशी साफ करून तीन चार पाण्यातून धुवून घेतलेली आहे. धुतल्याच्या नंतर ज्याच्या त्या काड्या असतात, जाड काड्या, त्या मी साईडला काढलेल्या आहेत आणि बारीक काड्या आणि पानं इथे बारीक चॉप करून घेतलेली आहे. थेपला बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. तर मग त्यासाठी घेतलेला आहे मी एक चमचा एवढे जिरे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार पाच पाकळ्या लसणाच्या आणि एक इंच एवढं आलं घेतलेलं आहे. आता इथे आपण मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या मी माझ्या चवीनुसार घेतलेल्या आहेत किंवा मग मला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ज्या मिरची आहे ती कमी जास्त करू शकते. त्यानंतर जी आपण कोथिंबीर साफ करून घेतलेली त्याच्या ज्या काड्या निघालेल्या मोठ्यावाल्या त्यासुद्धा मी यामध्ये टाकलेल्या आहेत आणि त्यांनासुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. अशा आपण काड्या टाकल्याने वेस्टसुद्धा जात नाही आणि त्याची चव आहे तीसुद्धा व्यवस्थित येते. आता बघा इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे पण फाईन अशी याची पेस्ट तयार झालेली नाही आहे. आता इथे आपल्याला पेस्ट तयार करण्यासाठी यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, तर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दही, कारण आपण तसंही दही वापरणारच होतो या रेसिपीमध्ये, तर इथेच दही टाकायचं आहे या स्टेजला आणि ही जी पेस्ट आहे ती तयार करून घ्यायची आहे. इथे मी तीन चमचे एवढं दही टाकलेलं आहे, जे आपण कांदा पोहे खातो त्याच चमच्याने तीन चमचे दही टाकायचं आहे. याला सुद्धा मी आता मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता इथं फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे ज्यामध्ये आपण हे पीठ मळणार आहोत त्याच भांड्यामध्ये आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. आता त्याचमध्ये आपल्याला जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती टाकायची आहे. इथे ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती एक कप एवढी आहे, म्हणजे एक वाटी जी मी पीठ मोजण्यासाठी घेतलेली आहे त्याच वाटीने इथे एक वाटी एवढी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, दाबून भरून घेतलेली आहे एक वाटी कोथिंबीर. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे एवढं बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर पूर्णपणे स्किप केलं तरीसुद्धा जमू शकते. चवीप्रमाणे इथे लाल तिखट टाकून झालं की आपल्याला पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे. आणि याला सुपर टेस्टी किंवा मग एकदम चविष्ट बनवण्यासाठी यामध्ये आपण एक पदार्थ मिक्स करणार आहोत, तो म्हणजे कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी अशी हाताने चुरून टाकायची आहे, क्रश करून टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो एकदम भारी येतो. आणि कस्तुरी मेथी टाकल्याने जो थेपला आहे तो एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट असा टेस्टी लागतो. चला आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपलं टाकून झालेलं आहे, पण त्यामध्ये आपल्याला एकदम क्रिस्पीनेस आणण्यासाठी किंवा मग एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ. आता हे जे सर्व साहित्य आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जी कोथिंबीर आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं त्याच ह्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून झालं की त्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ टाकणार आहे, पण अगोदर हे चांगलं असं मिक्स करायचं आहे. आणि या स्टेजला तुम्हाला इथे दोन तीन चमचे एवढं तेल टाकायचं आहे. मी तेल टाकायची विसरलेले, पण तुम्ही या स्टेजला तीन चमचे एवढं तेल टाकून हे सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर ज्या वाटीने आपण कोथिंबीर घेतलेली आहे त्याच वाटीने मी इथं अडीच वाट्या एवढं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे मी तिथे तेल टाकायची विसरलेले त्या स्टेजला, तर मी इथे तीन चमचे एवढं तेल टाकून पुन्हा एकदा हे सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घेणार आहे. तर मग बघा इथे तेल टाकून सुद्धा मी हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तेल टाकून साहित्य मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला आवश्यक असेल तेवढंच यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे मी जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला त्यामध्येच अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी मी थोडं थोडं टाकून हे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळताना हे पीठ आहे ते आपल्याला जास्त घट्टसर किंवा मग सैलसर मळायचं नाही आहे, मीडियममध्ये हे पीठ आहे ते मळून ठेवायचं आहे. तर मग बघा इथे मी थोडं थोडं पाणी टाकून इथे पीठ आहे ते संपूर्ण असं मळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं जे पीठ आहे ते किती मऊ आहे आणि किती कडक आहे ते. आपल्याला जास्त पीठ आहे ते कडक करायचं नाही आहे किंवा मग मऊसुद्धा करायचं नाही आहे. जर तुम्ही मऊ केलं ते पीठ किंवा मग एकदम मऊसूत असं मळून तयार केलं तर जो थेपला आहे तो अजिबात व्यवस्थित जास्त दिवस टिकणार नाही. तर मग बघितलेलंच असाल की किती मस्त असं हे पीठ मऊ थोडंसं आणि थोडं कडक असं मीडियममध्ये हे मी मळून घेतलेलं आहे. याला आपल्याला पाच सहा मिनटं रेस्ट करत ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही आहे रेस्ट करत, फक्त पाच सहा मिनिटच आपल्याला हे पीठ आहे ते रेस्ट करत ठेवायचं आहे. तर बघा पाच सहा मिनिटानंतर हे पीठ आहे ते चांगलं असं अजून मऊ झालेलं आहे. त्याच कारणाने आपण जेव्हा हे पीठ मळतो सॉफ्ट मळायचं नाही आहे. आता हे पाच सहा मिनटं झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पण मळताना आपल्याला पाण्याचा हात किंवा मग तेलाचा हात न घेताच हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच पिठातून छोटासा एक गोळा तयार करून घ्यायचा किंवा मग एक लाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला तांदळाचं पीठ घेऊन लाटायचं आहे, म्हणजे जो थेपला आहे लाटताना अजिबात चिटकला जाणार नाही, व्यवस्थित असं आपल्याला पातळ लाटता येईल. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा जमू शकते आणि आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा इथे आपल्याला हा थेपला आहे तो पातळ लाटून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता इथं आपण लाटताना अजिबात हा थेपला आहे तो चिटकत नाहीये, व्यवस्थित असा हा थेपला लाटला गेला आहे. आणि बघा इथे मी एवढा असा इथे पातळ लाटून घेतलेला आहे. चला इथे मी थेपले आहेत ते पाच सहा लाटून घेतलेले आहेत. काही थेपल्यांवरती थोडेसे तीळ टाकून लाटलेले आहेत. जर तुम्हाला या पिठामध्ये तीळ टाकायचे असतील तरीसुद्धा हे पीठ मळतानाच यामध्ये तीळ टाकले तरीसुद्धा जमू शकते. आता आपण भाजून घेऊया थेपल्यांना. तर थेपल्या भाजण्यासाठी मी अगोदरच तवा गरम करत ठेवलेला गॅसवरती. तवा व्यवस्थित असा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये थेपला टाकायचा आहे. तवा व्यवस्थित जर गरम नसेल तर थेपला आहे तो तव्याला चिटकण्याची सुद्धा शक्यता असते, कारण आपण यामध्ये दोन चमचे एवढं चण्याचं पीठ टाकलेलं आहे, त्याच कारणाने हा तवा तव्याला थेपला आहे तो चिटकू शकतो. व्यवस्थित असा एका साईडने भाजून झाला की आपल्याला तो पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आलटीपालटी करून चांगला असा याला भाजून घ्यायचा आहे. भाजताना अजिबात तेल तूप काही लावायचं नाही आहे, तसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना जास्त आपल्याला कच्चा ठेवायचा नाही आहे किंवा मग इथे जो आपण भाजलेला थेपला आहे त्याचप्रमाणे त्याचा रंग बदलेपर्यंत किंवा मग त्याला डाग लागेपर्यंत आपल्याला हा थेपला अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा तुम्ही कमी भाजलात तर तो थेपला आहे तो जास्त दिवस टिकणार नाही किंवा मग लवकर खराब होईल, मऊसूत असा राहणार नाही. तर मग बघा मस्त असा इथे थेपला आहे ते दोन्ही साईडनी चांगला असा भाजून झालेला आहे. आता थेपला भाजताना आपल्याला योग्य असा भाजणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित असा थेपला भाजला गेला नाही तर तो मऊ अजिबातही राहणार नाही किंवा मग कडकसुद्धा होऊ शकते आणि हा थेपला आहे तो खराबसुद्धा होऊ शकते. थेपला भाजताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम टू हाय करत करत आपला हा थेपला आहे तो भाजून घ्यायचा आहे.
त्याच प्रकारे इथे सर्व थेपले मी भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भारी असे एका रंगाने इथे भाजून झालेले आहेत. आता जे आपण साईजचे थेपले बनवलेले आहेत ते आपण पीठ घेतलेलं त्यामध्ये वीस थेपले तयार झालेले आहेत. तर मग बघा किती भारी असा थेपला तयार झालेला आहे आणि हा थोडासा गरम असताना तुम्हाला असं वाटेल की हा कडक आहे, पण थंड झाल्याच्या नंतर व्यवस्थित असे हे मऊसूत सॉफ्ट असे हे थेपले तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे हे थेपले तयार झालेले आहेत. वरून एकदम क्रिस्पी आहेत पण ते थेपले सॉफ्ट आणि मऊसुद्धा आहेत आणि असेच थेपले हे संपेपर्यंत मऊसूत राहतात. थंड झाल्याच्या नंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे किंवा मग एक झिपलॉकची बॅग घेऊन त्यामध्ये पॅक करून ठेवायचे. आरामात हे सात आठ दिवस अजिबातही खराब न होता टिकून राहतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा जाऊन नक्की चेक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.